Buldhana जिल्ह्याला अवकाळी पावसानं तडाखा दिलाय. मोताळा तालुक्यात काल वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय. या पावसामुळे आव्हा परिसरातील गहू, हरभरा आणि मका भुईसपाट झालाय. अचानक आलेल्या अवकाळी पावसानं बळीराजाची चिंता वाढवली. zee 24 तासवर ही थेट मोताळ्यातल्या शेती पिकांची दृश्य. शेतकऱ्यांच्या चिंतेत आता आणखीनच भर पडली आहे. खरीपाचं पीक गेलं, रब्बीचं पीक कसंबसं वाचवण्याचा प्रयत्न अनेक भागातल्या शेतकऱ्यांकडून सुरू आहे आणि त्यातच अवकाळी पावसानं असा दगा दिला आहे. काय नेमकी परिस्थिती या भागातल्या पिकांची झाली आहे रातोरात, सांगतात आमचे प्रतिनिधी मयूर निकम.
मोताळा तालुक्यातली बहुतांश गावामध्ये काल संध्याकाळी जो पाऊस झाला ना, त्याच्यामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे गव्हाचं शेत जर बघितलं, गहू पूर्ण झोपलेला आहे. दिसतंय तुम्हाला? नजरेस पडेल तिथपर्यंत आपल्याला नुकसानच नुकसान दिसेल. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मला सांगा,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
प्रचंड नुकसान आहे तुमच्या परिसरामध्ये.
खूप झालेलं आहे. खूप म्हणजे पाहावं वाटत नाही एवढं आमचं नुकसान झालं की हे कुठून सरकारी क- देऊन देऊन काय देणार आहे? काहीच भरपाई देऊ शकत नाही सरकार आम्हाला. हेक्टरी आता पंचवीस पोते गहू होणार होता आम्हाला, आता याच्यात काय दोन पोत्याची पण आशा राहिली नाही. सरकार देऊन देऊन किती देणार आहे? सरकार मागचंच तर काही दिलं नाही, आता काय देणार आहे सरकारनं? आम्हाला एवढीच आशा आहे की हे प्रत्यक्ष तुम्ही पाहून घ्या आणि काय तुम्हाला द्यायचं ते द्या. आमचे मुलं बाळा आता काय आम्हाला काय करायचं काहीच सुचत नाहीये. आम्ही अक्षरशः हतबल झालो आहे.
शेतकऱ्याच्या मुलांनी काय करा, काही समजतच नाही आहे. कशालाच भाव नाही आहे, कोणत्याच पिकाला भाव नाही. आता याच्यातून काहीच उत्पन्न आम्ही मिळवू शकत नाही आता, कारण शून्य बजेटवर समजा आता हे निसर्गानं सगळं नुकसान करून टाकलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत मी मयूर निकम, झी मीडिया, मोताळा, Buldhana.